नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. पाकिस्तानची परिस्थिती मित्रांनो अशी झालेली आहे ना की एक तर ते खिशात पैसा नाही म्हणून त्यांना कोणी कुठल्याही बाजूला खेचतोय, सगळ्यांचं ऐकायला लागतंय, जो म्हणेल त्याच्यासाठी जी हुजूर म्हणायला लागतंय. जी हुजूर फक्त एकाच देशाला ते म्हणत नाहीत आणि त्याचं नाव आहे भारत, कारण त्यांना गाजवाय हिंद करायचंय. गाजवाय हिंद करण्याची जित्याची खोड आहे ती कशी जाणार कोणास ठाऊक. काल जो काही प्रकार झाला तुम्ही ऐकलं असेल की आता <clears throat> आतापर्यंत कधी भारत आत घुसत होता, सर्जिकल स्ट्राईक म्हणा किंवा आणि कुठल्या कारणाने, कधी अफगाणी तालिबान ह्यांच्यावर हल्ले करत होते, अफगाणी तालिबान नव्हे पण टी टी पी हे हल्ले करत होते. अनेक प्रकारचे दहशतवादी जे गट आहेत बलुचिस्तान मधले ते दहशतवादी हल्ले करत होते यांच्या सैन्यावर, यांच्या पोलीस दलावरती, हे सगळं चाललं होतं. मागे कधीतरी एकदा दहा बारा वर्षापूर्वी अमेरिका पण घुसली होती आणि ओसामा बिन लादेनला कसा उडवला आपण सगळ्यांनी बघितला. तेव्हा ह्यांच्यामध्ये दम नाही आणि हे कुठलंही प्रत्युत्तर देण्याच्या परिस्थितीत नाहीत. हे फक्त काड्या लावणार, आग लावणार आणि कुठेतरी खुसपटं काढल्यासारखे काहीतरी दहशतवादी हल्ले करणार. ह्याच्या पलीकडे ह्यांची काही अवकात आता उरलेली नाहीये. परंतु तरी सुद्धा जित्याची खोड आहे. आता गंमत अशी झालेली आहे की काल इराणनी सुद्धा हल्ला केला पाकिस्तानवरती आणि त्याचं कारण काय तर जैश अल आदल म्हणून एक जो गट आहे दहशतवादी, हा गट पाकिस्तानच्या भूमीवरून काम करतो आणि इराणमध्ये हल्ले करतो असं इराणचं मत आहे. आणि मग त्याची शिक्षा जी आहे ती त्यांनी पाकिस्तान्यांना दिली आहे. कारण तुम्ही तुमची भूमी ही जर का या दहशतवाद्यांना वापरू देत असाल तर त्यांच्या विरुद्धची जी कारवाई आहे ती तुमच्या सरहद्दीत घुसून करायला लागते. आता सरहद्दीत घुसले घुसले म्हणजे किती घुसले माहितीये का तुम्हाला? दोन शहर आहेत, तुर्बत आणि पंजगौर, या दोन शहरामध्ये पर्यंत इराणचे ड्रोन आणि मिसाईल्स आली आणि त्यांनी हल्ला केला आणि या जैश अल आदलचे जे काही तळ होते ते तळ उद्ध्वस्त केले. तिथले जे स्थानिक रहिवासी आहेत ते सांगतात शंभराच्या वर माणसं याच्यामध्ये मेली असावीत. त्याच्यावरती पाकिस्तानकडून सुरुवातीला कुठलीही अधिकृत प्रतिक्रिया ऐकायला मिळाली नाही. आता आता ते म्हणायला लागलेत की नाही तिथे एक महिला आणि दोन तीन मुलं गेली, म्हणजे ते आपण आपल्या वेळेला झालं होतं ना बालाकोटमध्ये दोन चार कावळे मेले म्हणून सांगत होते, तशीच परिस्थिती. यांची अवकात नाही त्यांना प्रत्युत्तर द्यायची. तुमच्या सरहद्दीमध्ये शंभर शंभर किलोमीटर, एक शंभर किलोमीटर, दुसरं सव्वाशे किलोमीटरवरचं गाव, इथपर्यंत आतपर्यंत मिसाईल येतात, ड्रोन्स येतात आणि तुमची जी काय सगळी हवाई प्रत्युत्तर देण्याची सज्ज यंत्रणा आहे म्हणे, तिला मागमूसही लागत नाही, त्यांच्याकडून काहीही होत नाही. आणि मग काय तर नंतर एक अधिकृत पत्रक काढून तीव्र निषेध, इराणचा तीव्र निषेध करण्यात आला. आणि मग इराणचा जो कोण तिकडे राजदूत आहे त्याला पाचारण केलं गेलं आणि त्याला फायर केला चांगला. फायर म्हणजे काढून पण टाकला नाही, तेवढी पण हिंमत नाही यांची त्याला परत पाठवण्याची. त्याला नुसतेच चार शब्द सुनावले आणि परत पाठवले. ही पाकिस्तानची अवस्था आहे. विकलांग देश, तुमच्या देशाच्या सरहद्दीमध्ये iran सारखा देश घुसतो. pakistan हा म्हणे अण्वस्त्रधारी देश आहे आणि त्या इराणकडे अजून अण्वस्त्र नाही असं म्हणतात, तरी सुद्धा त्यांनी अशी शिरकत करावी आणि तुमचे सगळे मनसुबे काय तुमच्या ताकदीचा मागमूस कुठल्या जगाला लागत नाहीये. आता ही परिस्थिती का आली ह्याचाही विचार केला पाहिजे. असं म्हणतात की पंधरा डिसेंबर रोजी ह्याच सगळ्या दहशतवादी गटांनी इराणमध्ये एक हल्ला केला. त्यांचं रक्स नावाचं एक शहर आहे, रसाक म्हणा किंवा रस्क म्हणा असं शहर आहे, आणि तिथे जो हल्ला झाला त्याच्यामध्ये जवळजवळ दहा पंधरा पोलीस मारले गेले. अशा पद्धतीचे हल्ले जर का हे लोक पाकिस्तानच्या सरहद्दीमधून इराणवरती करतायत, या सगळ्याचा अर्थ काय होतो मित्रांनो? आणि मग इराणने आज त्याला प्रत्युत्तर दिलं. एवढ्यावरती ही कहाणी थांबते का, हा खरा प्रश्न आहे. म्हणजे पाकिस्ताननी त्यांच्यावरती दहशतवादी हल्ले होत आहेत म्हणून ते सगळ्या जगाभोवती रडगाणं फिरतात की बघा, we are the victims of terrorism, आम्ही बळी पडलेले आहोत, आमच्या देशामध्ये जे दहशतवादी आहेत ते मोकाट फिरतायत. आणि मोकाट फिरतात तर त्यांच्यावर कारवाई करा, तेवढी पण दम नाही तुमच्यामध्ये. पूर्ण देशभर तुमच्या दहशतवादी हल्ले होत आहेत, एक प्रांत असा सोडलेला नाही की जिथे दहशतवादी हल्ले नाहीत. बरं, दहशतवादी हल्ले काय नुसत्या निष्पाप नागरिकांवर नाही, थेट पोलिसांवरती हल्ले चालले, थेट पोलीस दलाच्या मुख्यालयांवरती, आणि कुठे त्यांचे काय वस्ती असेल तिथे तिथल्या मशिदींमध्ये हल्ले चाललेले आहेत, सैन्यावरती हल्ले चाललेले आहेत. तरी सुद्धा तुमच्या अंगामध्ये ब्र काढायची हिंमत नाहीये. नुसतेच आपले तीव्र निषेध तीव्र निषेध करून, म्हणजे एक वेळ अशी होती ना की जिथे आपण म्हणायचो मौनी बाबाचं सरकार या देशामध्ये होतं, आणि ते काय करायचं तर dialogue is the only way forward असं म्हणायचे. आठवतंय तुम्हाला दहशतवादी हल्ले झाले की? तशीच परिस्थिती आज पाकिस्तानवर आलेली आहे. जे तुम्ही इतरांच्या बाबतीत करतात ह्याला म्हणतात कर्म. तुमचं कर्म जे आहे, भोगा आपल्या कर्माची फळं असं आपण जे म्हणतो ते असं बाहेर पडतं मित्रांनो. आता इराणला सुद्धा हा सगळा हल्ला करावासा का वाटला, तर मी सांगितलं की पाकिस्तानच्या सरहद्दीमधून त्यांच्यावर हल्ले होत आहेत. आता त्यांच्यावर हल्ले का होत आहेत, तर असं म्हणतात की इराणनीच हमासला हल्ले करायला लावलं, iran हुदीला हल्ले करायला लावते, आणि हुदी कोणावर हल्ले करताय तर अमेरिकन जहाजांवरती, युरोपीय जहाजांवरती हल्ले करते. आणि म्हणून मग काय करायचं, तर अमेरिकेचं हे बावलं बसलेलं आहे pakistan. ते बावलं का आहे? आणि ह्यांच्या खिशामध्ये पैसा नाही. ह्यांच्यावरती असलेले सगळे जे आरोप आहेत ते मागे त्यांना ग्रे लिस्ट मधून काढले बाहेर आणि मग त्यांना काही पैसे देण्याची वाट मोकळी झाली आणि मग सगळ्या आणाभाका घ्यायला लागतात की हो मी करतो, हो मी करतो. अमेरिकेने आदेश सोडायचा आणि ह्यांनी पाळायचा. त्या पद्धतीमध्ये जैश अल अदलला हे हल्ले करायला मुभा देण्यात आली. आपल्या जमिनीवरून ते ऑपरेट करतायत ह्याची ह्यांना काहीही तमा नाही. मग त्या त्याच्याबद्दल काय होणार, तर iranनी त्याचं प्रत्युत्तर दिलं. आता गंमत अशी की iranनी प्रत्युत्तर दिलं तर त्याला प्रत्युत्तर देण्याची ह्यांची क्षमताच नाही, ह्यांचा इरादा पण नाहीये. हा सगळा जो गेम चाललेला आहे मित्रांनो, मी मध्यंतरी एक व्हिडिओ केलेला होता की मध्य पूर्वेमधलं जे युद्ध आहे ते भडकत चाललेलं आहे आणि त्याच्यामध्ये अधिकाधिक देशांना ओढून घेण्याचा उद्योग चालू आहे. त्याच्यामध्ये मी म्हटलं ते भारतीय जहाजांवरचा हल्ला जो आहे तो हल्ला सुद्धा याच पद्धतीचा होता. त्यांना त्याच्यामध्ये भारताला सुद्धा ओढून घ्यायचं आहे या संघर्षामध्ये. आणि तसाच आता pakistan पाकिस्तानला ओढून घेण्याचा जो प्रयत्न चाललेला आहे हा कोण करते लक्षात घ्या, हा iran करतोय. तेव्हा जेव्हा सात ऑक्टोबरचा हल्ला झाला गाझापट्टीवरती तेव्हा मी एक व्हिडिओ केलेला होता आणि त्याच्यात म्हटलेलं होतं की रशिया आणि चीन हे अमेरिकेचं लक्ष दक्षिण चीन समुद्राकडून वळवून मध्य पूर्वेकडे झसटून घसटून नेताना दिसतायत आणि ते तिथे गेलं की मग त्यांना तैवानवरती कारवाई करायला उसंत मिळू शकते. तेव्हा अमेरिका आता अशा प्रकारे मध्य पूर्वेमध्ये तिचे पाय अडकले असं आपण म्हणू शकतो. कारण iran हल्ले करताय, मग त्या हुदींवरती एक हल्ला त्या ब्रिटन आणि अमेरिकेने मिळून साना शहराजवळ केला, पण त्याच्यानी जात नाही म्हणून मग काय, त्याला प्रत्युत्तर म्हणून रशिया आणि चीननी iranला सांगितलं की आता तुम्ही पाकिस्तानवर हल्ले करा. कारण का, तर pakistan हे अमेरिकेचं बावलं बनलेलं आहे. अशा प्रकारे ही सगळी जी व्यूहरचना चाललेली आहे ती अत्यंत स्फोटक आहे. आणि जर का जे कोणी पक्ष ह्याच्यामध्ये आहेत आणि त्यांना जर का हे युद्ध भडकू नये वाटत असेल तर ते थंड डोक्याने या सगळ्याचा विचार करतील आणि त्याच्यावर कारवाई करतील. परंतु थंड डोकं ठेवायचं की नाही हा निर्णय सुद्धा pakistan स्वतःचा स्वतः घेऊ शकत नाही. त्यांना आदेश येतात आणि ते पाळतात. आता ही सगळी जी परिस्थिती आहे त्याच्यामध्ये पाकव्याप्त काश्मीर सुद्धा जर का घसीटला गेला, मी सांगते परत एकदा ऐका, की ह्याच्यात जर का पाकव्याप्त काश्मीर घसीटला गेला तर भारताला सुद्धा गत्यंतर राहणार नाही. एक लक्षात घ्या, इस्रायलला का उतरायला लागलं हल्ल्यामध्ये, या युद्धामध्ये, कारण त्यांच्यावरती अत्यंत अमानुष आणि भीषण हल्ला करण्यात आला, त्यांना पर्याय उरला नाही.
त्यांना पर्याय उरला नाही त्याला प्रत्युत्तर द्यायला. अशीच परिस्थिती जर का भारतावरती आली तर मग भारताला सुद्धा प्रत्युत्तर देण्या वाचून गत्यंतर राहणार नाही. आणि मग ही पाकव्याप्त काश्मीरच्या दिशेने हे सगळा संघर्ष जाईल का आणि त्यांना ओढून घेतलं जाईल का, ह्याच्यावरती मी एक स्वतंत्र व्हिडिओ करीन. हा व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या मित्रमंडळींना लिंक पाठवा, या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.